ठाणे महापालिका क्षेत्रातील अतिधोकादायक इमारतींपैकी व्याप्त असलेल्या सर्व इमारतींचा पाणीपुरवठा, वीज जोडणी आणि मलनिस्सारण वाहिन्या तात्काळ तोडण्यात याव्यात. तसंच रहिवाशांच्या जीविताच्या सुरक्षेच्या दृष्टीनं त्या इमारती लगेच रिकाम्या कराव्यात, असे स्पष्ट निर्देश पालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व सहाय्यक आयुक्तांना दिलेत. पुढील 2 दिवसात सहाय्यक आयुक्तांनी त्यांच्या विभागातील अतिधोकादायक आणि धोकादायक अशा सर्व इमारतींची प्रत्यक्ष पाहणी करावी आणि रहिवाशांना तिथून स्थलांतरित होण्यासाठी संवाद साधावा, असे निर्देश राव यांनी दिलेत. मान्सूनसाठी तयारीच्या दृष्टीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आढावा बैठकीत दिलेल्या सूचना, त्यापाठोपाठ ठाण्यातील लोकप्रतिनिधी आणि नागरिक यांच्याकडून येत असलेल्या तक्रारी आणि सूचना, तसंच जिल्ह्याच्या पालक सचिव सुजाता सैनिक यांनी आढावा बैठकीत दिलेले निर्देश यांच्या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व उपनगर अभियंता, सर्व सहाय्यक आयुक्त, आरोग्य अधिकारी, वृक्ष अधिकारी, सर्व कार्यकारी अभियंता यांची बैठक घेतली. पालिका क्षेत्रात एकूण 96 अतिधोकादायक इमारती आहेत. त्यापैकी 37 इमारती व्याप्त आहेत. त्यात नौपाडा आणि कोपरी 27, माजिवडा 1, उथळसर 3, कळवा 2, मुंब्रा 4 अशा इमारतींचा समावेश आहे. या सर्व इमारतींची पाणी, वीज आणि मलनिस्सारण जोडणी ताबडतोब तोडून या इमारती रिकाम्या करून घ्याव्यात, असं आयुक्त राव यांनी स्पष्ट केलंय. नागरिकांच्या जीविताचा प्रश्न असल्यास आता चर्चा करण्यात वेळ दवडू नये. नागरिकांची समजूत काढून त्यांना सुरक्षित स्थळी जाण्यास सांगणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. पावसाचा जोर कधीही वाढू शकतो याची जाणीव सगळ्यांनी ठेवावी, असंही आयुक्त पुढे म्हणाले.